नमस्कार मंडळी, तर आता दुपारचे साडेतीन वाजले पहा. आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. समू कशी झोपली पहा आईच्या मांडीवर. डुग्गू आली आत्ताच शाळातून. काय शिकिलं बाई आज? अभ्यास शिकिला ना, बरं झालं अभ्यासच शिकिला. तर सोनूची मम्मी कपड्याच्या घड्या घालू राहिली पहा. आम्हाला जायचं आहे भोकरदनला, दोन तीन कामं आहे. तिला ब्लाऊज शिवायला टाकायचे आहे तुला आहे ना. त्याच्यानंतर ती माझी पुतणी पाहिली तुम्ही कालच्या व्हिडिओत,
तिला ड्रेस आणायचा आहे.
हा नातीला. त्याच्यानंतर मला कुत्र्यानं धरलं होतं, तर मी डॉक्टरला विचारून येतो बाबा लसगीस घेणं पडते का, आहे का नाही. तर असे दोन तीन कामं आहे.
तुम्ही एकदा दवाखान्यातून जाऊन या, आमचं आवरत नाही, कारण की समूह बी झोपलेली आहे, माझी बी कामं राहिली. मी आल्याच्या नंतर मला उशीर झालेला राहील, पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक, ते पाहुणे येणार आहे जेवायला, तर मला घर आवरूनच जायचे बाहेर. तुम्ही एकदा दवाखान्यातून या, चार ते पाचच दवाखाना चालू असतो.
सरकारी दवाखाना दुपारून चार ते पाचच उघडतो, तर मी जाऊन येतो मग एकदा.
या जाऊन चहा बी देते मी.
तर आलो पहा मी भोकरदनच्या सरकारी दवाखान्यात. इथं नाव नोंदणी करून केस पेपर बनवावे लागते. तर पहा किती गर्दी आहे इथं लोकांची. तर चिठ्ठी काढून मी डॉक्टरची भेट घेतली. डॉक्टर म्हणे की भाऊ इंजेक्शन घेणंच पडन तुला, कारण रेबीज लय डेंजर आजार आहे म्हणे. तर मग आज टी टीचं इंजेक्शन घेतलं आणि ज्या चार लस राहत्या त्याच्यातली एक लस घेतली. आता परत तीन वेळेस येणं आहे. आणि हे आमच्या भोकरदनचा सरकारी दवाखाना आहे. तर आलो पहा मंडळी भोकरदनहून, आणि आता परत सोनूच्या मम्मीला घेऊन जायचंय. तर यांचा चहा घेणं चालू आहे
यांचा म्हणजे तुम्हाला पण सोनूज पप्पा सगळ्यांसाठी चहा केला मी.
हा.
तर चहा घेतो आणि एकदा भोकरदनहून जाऊन येतो.
तर आज माझ्या पुतणीसाठी आणि जावयासाठी जेवण करणार आहे आम्ही. काय काय करणार आहे?
सांगते नंतर, आधीच नसते सांगत, इस्पेन्स ठेवून लागतं.
काय ठेवणं पडतं?
इस्पेन्स
एक्सपेन्स सस्पेन्स. तर कोथमीर आणली मी येताना, मेथीची भाजी आणली, तीस रुपयाला जुडी भेटली, पण एकदम भारी आहे क्वालिटीची. पहा कशी आहे. मिरच्या आणल्या तळाच्या आणि वांगं आणलं. काय झालं?
सोन्या म्हणलं चहा घेऊन जाय म्हणलं, तर गेला नाही चहा घेऊन, तसंच पळाला खेळायला.
जाऊ दे. हां, तसं बी चहा कुठं चांगला आहे शरीरासाठी.
तर तुम्ही पाणी या पहिले.
तर सस्पेन्स काही नाही, फिक्कं वरण करणारे,
काहून सांगता सोनचे पप्पा?
तिखट वांग्याची भाजी करणारे, शिरा करणारे आणि चपाती करणारे. तर व्हिडिओ पाहत राहा.
पाहत राहतोय व्हिडिओ.
हा, आणि आत्ता वावरात गेलतो तर मी हे डांगर तोडून आणलं कवळं कवळं.
<laughs> जे छोट आहे ते.
याला उद्या संध्याकाळी करा. उद्या शनिवार आहे तर मला उपवास आहे ना, तर करू नका.
बर. नाही.
कवळं कवळं डांगर खायला लय भारी लागतं. इकडं समू झोपेले,
मी बसेले.
समूजवळ माय बसेले. आम्ही भोकरदनला जाऊन येऊस तर माय सांभाळन समूला.
हा, सांभाळते.
तर मी फॅन बंद केला होता, चालू करून देतो, कारण चुळबुळ करायला लागते ती फॅन बंद असला की. आणि स्वामिनीसाठी हे एक डायपरचं पाकिट आणलं म्या, दोनशे ऐंशी रुपयामध्ये तीस पीस आले याच्यात, मीडियम साईज. आम्हाला भोकरदनला निघायचंच तर लगे समू उठली पहा. का ग
आत्या
चालती का आमच्या संग भोकरदनला?
इकडे
चालती का? तर स्वामिनी जे आहे तर घंटा ते दोन घंटे आम्हाला सोडून राहते आता सध्या बी. असं बऱ्याच वेळेस झालं की आम्ही तिला घंटा दोन घंटे सोडून बाहेर गेलो, पण तिला सांभाळणाऱ्याला तिनं काही परेशान केलं नाही. फक्त तिला जरसक घेऊन फिरणं पडतं इकडं तिकडं. तर मा येतो मग आम्ही जाऊ ना हो.
हा हा, या लवकर जा.
बाय समू, समू बाय.
बाय कर पप्पाला, बाय कर.
सोनूच्या मम्मीचे एका ठिकाणी ब्लाऊज टाकायचे होते शिवायला, पण ते दुकान बंद होतं. तर मग आता फक्त आम्ही कपडे घेणार आहे आणि घरी वापस जाणार आहे. तर हे एक दुकान आहे आमच्या भोकरदनचं मोठं महावीर. तर इथं साड्या भेटत्या चांगल्या, तर इथं साडी घ्यायसाठी येले आम्ही.
ते बघ तू ती चार कलर.
त्यामध्ये हाबी आहे, हाबी हाबी आहे आणि आणखीन पाहिजे ना.
हा, हे चार तू घ्या, त्याला हे समोर घ्या.
तर एक साडी फायनल केली आणि इथून निघलो आम्ही. आणि जाता जाता आम्हाला दिसल्या पहा आरी वर्क डिझाईनच्या साड्या.
पंचवीसशे, तीन हजार, त्यात आपल्याला पंधरा हजार पर्यंत येऊन जाईल.
सुरुवात अडीच हजारापासून
अडीच हजारापासून.
बापरे,
आरी वर्क ब्लाऊज.
डायरेक्ट आलेले ना त्याच्यावर. मग कलर पण सुंदर आहे.
हम्म. तर हे भोकरदनमधलं लय मोठं दुकान आहे. आम्ही दुसऱ्या मजल्यावर होतो, त्याच्यावर एक मजला आहे आणि हा तळ मजला आहे. इथं काही भाव करायचं काम नाही, फिक्स रेट आहे. आणि इथं जे लोक शिवून कपडे घालते त्यांच्यासाठीचे बी कापड दिसू राहिले पहा इथं.
नऊशे पन्नास.
तर साडेनऊशे रुपयात बसली पहा साडी. साडी इथून घेतली आम्ही, पण तिथं लहान लेकराचे ड्रेस नव्हते. आम्हाला आमच्या नातीसाठी ड्रेस घ्यायचा होता. तर बाजूलाच महावीर ड्रेसेस म्हणून दुकान आहे, तिथं आलो पहा आम्ही. नाव दोन्ही दुकानाचं सारखं आहे, याचा अर्थ त्यांचंच दुकान आहे वाटतंय, पण तिथं साड्या आणि शूटिंग शर्टिंग कापड आणि इथं चिल्ड्रन्स वेअर असं आहे. हा ड्रेस घेतला पहा आम्ही.
काय प्राइस आहे?
चार्जेस लागन.
मग त्याला भाडं गेलं नाही का?
थोडा मा
डिस्काउंट होईल ना काही? नाही होत.
डिस्काउंट नाही इथं.
आणि हा जो पोपटी कलरचा ड्रेस आहे हा आम्ही समूसाठी घेतला पहा. हा एक ड्रेस आहे, हा सोनूच्या मम्मीला लय आवडला, पण दुकानात एकच उपलब्ध होता आणि तो एका दुसऱ्या ताईनं खरेदी केला. तर आम्ही दुकानदाराला सांगितलं की एक मागून ठेवा, आम्ही घेऊ नंतर. तर इथं झालं पहा आपलं सोळाशे साठ रुपये बिल. त्याच्यामध्ये सोन्याला दोन टी शर्ट, समूला एक ड्रेस आणि आमच्या नातीला एक ड्रेस. तर आलो पहा मंडळी आम्ही घरी. आणि स्वामिनी आता दिवसभर झोप घेईल ती ना, तर चकळली ती आता संध्याकाळच्या टायमाला आहे ना मा.
हा वाव हिंड म्हणती घेऊन.
खेळ मग हो.
खाली पाय दुखत असेल, पाय दुखत असेल स्वामिनीचे.
तो पप्पा गरीब आहे, टाकशील पलंग मोडून नाचू नाचू. तू सांभाळ आता स्वयंपाक सोनूच्या मम्मीलाच कर. नाही तू बी जर शिक आता शांत बैस हो, डायरेक्ट उचलून घ्या म्हणती.
हा सांभाळते ना. लय पोरगी गाव निघायच्या मागे.
सोन्याचं चालू आहे पहा अभ्यास. आणि इकडं सोनूच्या मम्मीनं पीठ ती मायल चालू केलं.
वरण लावलं कुकरमध्ये, तांदूळ काढून ठेवले बघा भात लावायला, आणि पीठ भिजून ठेवते.
हा ओके.
वरण शिजलं की वरणाला फोडणी देते आणि त्याच कुकरामध्ये भात लावून देते.
हा ओके. तर सोनूच्या मम्मीला मी स्वयंपाक करू लागणार आहे आता. लसूण सोलून देतो, अद्रक वगैरे लसूणची पेस्ट करून देतो, वांगे कापून देतो.
आणि वांग्याची भा वांग्याची भाजीच तुम्ही करा सोनू शॉप,
लिंबू आणलं भाजी.
वांग्याची भाजीच मी करणार आहे आज.
मी बाकीचं करते.
हा तर समू काही दमनी मारू राहिली मायजवळ. आता कसं करती?
झोप आली तिला, झोप.
तिला झोपू घालते मी, ती
इकडं करती तर तोंड.
हे बाय
काय झालं का तुला?
झोप आली हो, राग येतच ना म्हणून ना नाही बेटा नाही
पप्पा का ते आले बाई.
काय झालं बाई तुला? काय झालं काय झालं?
असं बोलता.
हा
एक काम कर, तू सांभाळ, मायन मी करतो. हं?
मी काय केलं, पीठ भिजून दिला आता
वरच शिरलं नाही.
नाही थोडं राहिलं तर त्याला आहे ना हाफ गॅसवर थोडं शिजू द्या. हा ते वरण शिजलं ना तर भात लावून दे नाही एवढा जास्त बी लागत नाही बरोबर.
हम्म. आधी पोळ्या करून घेऊ का?
हा लगेच तुम्ही पोळ्या करून घेतले चालेल. मी काय करते हात धुवून घेते, तिला झोपू झोपणारच आहे.
तर सोनूची मम्मी स्वामिनीला सांभाळू राहिली पा, आणि माय आता चपात्या करू राहिली.
हा चपात्या करते मी, पोरगी रडू राहिली आता.
हा म्या लसूण सोलून द्याला. काय करता मग आता? <laughs> अर्धे पोळ्या झाल्या का मग?
हा अर्ध्या झाल्या आता.
हा म्या वांग्याच्या भाजीसाठी शेंगदाणे टाकले भाजायला. इकडं लाल मिरची, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद एका प्लेटमध्ये काढून घेतलं, जेवढं मला भाजीला लागणार आहे तेवढं. आणि इकडं लसूण अद्रकची पेस्ट करून घेतली. आता वांगे चिरू राहिलो. मायच्या झाल्या पाच चपात्या.
हा, चपात्या झाल्या, आता वांग चाली.
हा, वांग कलसनं चालू आहे.
हा
तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि वांग टाकलं त्याच्यात, आहे ना मग.
हा हा
लसूण अद्रकची पेस्ट होती पहिली, कोथमीर टाकली त्याच्यात आणि आणखीन कुटून घेतलं.
हा.
आता हे टाकू.
मग मसाला टाक.
हा, आता हलू त्याला चांगलं. तर या पेस्टला बी चांगलं तळून घ्यायचंय, नाही तर लसूण अद्रक कच्चा राहिला तर मग चांगली लागणार नाही. ही माझी रेसिपी बरं का. <laughs> जमन का नाही मा?
योग जमन जमन योग भाऊची भाजी आता ये.
हा, लसूण अद्रक आपण उशिरा टाकलं.
हा,
हा कच्चं राहीन लसूण अद्रक नाही ना, तर चांगलं तळलं पाहिजे.
आता नाही राहत कच्च. नाही राहत.
टाकू मग आता तिखट.
हा, टाक आता तिखट.
चांगलं कवरक जे आहे ना, तर लसूण अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट तळू दिली ना. आता टाकला आपण त्याच्यात गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आणि
मीठ टाकलं का?
नाही ना मिरची पावडर. याला बी चांगलं तळू द्यायचं आणि मग नंतर टाकणार आहे आपण शेंगदाणे. काय झालं, कॅमेरा धरायला कोण नसल्यामुळे ना तर तुम्हाला रेसिपी दाखवता नाही आली. तर एकदा सांगतो मी. पहिलं तेल टाकलं, जिरं मोहरी कढीपत्ता टाकला, मग वांगं टाकलं, चांगलं वांगं त्याच्यात कलसून घेतलं आहे ना मग.
हा हा
त्याच्यानंतर लसूण अद्रक कोथिंबीरीची पेस्ट टाकली, त्याला बी चांगलं कलसून घेतलं.
हा
म्हणजे असं लसूणचा अद्रकीचा वास नाही आला पाहिजे कच्चा कच्चा.
हा. कच्चा असलं तर वास येत असतो.
त्याच्यानंतर टाकला कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मिरची पावडर आणि हळद. त्याला बी चांगलं तळू दिलं.
त्याला बी तळू दिलं.
हा, ते तळताना जरा खाली लागत होतं तर हलवत राहिलो त्याला. आणि मग टाकले शेंगदाणे, पुन्हा त्याला हलवलं चांगलं आणि मग टाकलं ते एक गिल्लास पाणी. आणि आता मी टेस्ट करून पाहिली आपली वांग्याची भाजी, एकच नंबर. तर एकच नंबर झाली. आता याला मस्त गाळा शिजू देणार आहे आपण, गाळा. आणि आता माय वरणाला फोडणी देऊ राहिली.
हा, फिक्क वरण.
फिक्क वरण आहे ना मा, फिक्क्या वरणासंग ही भाजी तोंडी लावाला
वांग्याची भाजी तोंडी लावायला.
झाली असेल मग आता आहे ना.
हा, झाली ती आता, टाक बंद कर.
तर तेल तपलं, माय जिरं टाकू राहिली, मवरी काही टाकणार नाही.
नाही, आता यो कढीपत्ता,
टाक कोथमीर.
कोथिंबीर, आता हे वरण.
बसली फोडणी आहे ना.
बसली पोळी.
आणि याच्यात गरम करून पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं वरण करू शकता. झालं वरण आहे ना.
झालं वरण.
तर या मग मंडळी जेवायला, या असा बेत आहे आज.
तुला टाकू बाई?
खाऊन राहिलो नाही धरतो. हा
तर बसा मग जावाई.
हो
तर आमचे जे जावाई आहे त्याला म्हणलं तुम्हाला काही नॉनव्हेज आणतो, तर त्यानं माळ दाखिली गळ्यातली. मग म्हणलं डाळबट्टी करू, तर ते म्हणे ते काही जमत नाही आपल्याला, तेलकट वगैरे पोट खराब होतं. तर मग असं जेवण केलं पाहिजे, फिक्कं वरण, फोडणीचं, चपाती आणि वांग्याची भाजी.
चांगलं ताजं आणि बाहेर भात बाकी वाढाचा
हा भात बाकी. आणि स्वीट नाही केलं का काही?
नाही, मी आता त्याला पेढे देणार आहे.
हा तर आम्ही पेढे आणले होते कुंथलगिरीहून, तर ते पेढेच खा आता जावई हो
समूमुळं करणं नाही झालं.
हो हो
स्वीटमध्ये. काय झालं, स्वयंपाक करायचा तर स्वामींनी लागली राडाला, तर भाजी म्या करेल, एकदा भाजी टेस्ट करून सांगा सासऱ्याला जमते का नाही भाजी.
हा
भाजी
नाही
भाजी तुम्ही केली का?
हा
मामीपेक्षा चांगली केली तुम्ही भाजी तर.
धन्यवाद. का खोटी खोटी तारीफ करू राहिले?
नाही नाही.
नाही, माझ्यापेक्षा चांगलीच करते ती वांग्याची भाजी, चांगली येते
हा
तर तर बसायला जागा नाही ना घरात, तर मग पहिलं आम्ही जेवून घेतो आणि मग ह्या नंतर जेवण.
द्यायला.
माय, शीतल आणि सोनूची मम्मी आणि सोनू.
सोनू
तर बसा मग जावई.
हो.
तर आमचे झाले पहा जेवण.
या जेवण करायला.
हा तर आता ह्या जेवू राहिल्या माय, शीतल, सोनूची मम्मी आणि सोन्या. तर कसं झालं जेवण शीतल?
मस्त झालं जेवण. वांग्याची भाजी छान झाली.
बस अंकलने वांग्याची भाजी केली, आज वांग्याची भाजीचा गजर आहे.
खरंच ना.
हा तर ही म्या केली, पण कोणी करू नका अशी बरं का.
नाही पण चांगली झाली सोनूची बाप्पा,
चांगली झाली खरंच शीतल?
हा मस्त झाले.
चवदार झाली,
हा तर हे काय झालं, स्वामीनी रडत होती, तर मग म्या पटापटा करून घेतलं ते. मायनं चपात्या केल्या आणि लवकर स्वयंपाक झाला आपला.
पण चांगली झाली.
काय बाई, हिला जेवू घाला.
जेवती ना.
तर चालू द्या मग हो.
हा
तर आता वाजले पहा साडेनऊ. काय झालं रे?
झोप येऊ राहिली.
हा टाक ना मग.
त्याला खाली ठेवावं लागल.
थांबा ना, ते एक समूल देतो.
तुम्हाला माहित नाही का सोनूज बाप्पा, आपल्या घरातल्या अडचण आहे तर परत सगळे सामान खाली ठेवावं लागतं आणि मग झोपावं लागतं. ते काय सामान ठेवणं चाललं सोनूचं.
समोर कोणती उधळ द्यायची?
एक दे बेटा, ती ना ती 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 हा ती ती चालती कोणती बी तिला.
देऊ नरमी.
हा समूच्या दोन चार बाया.
ही समूची गोदडी का पथरण्या?
हा पत्रण्या ये बा दाखवते, असे चार पाच येतील लगे बदलून बदलून.
हा तर
कशी झोपली ती.
तर पाहुणे गेले पहा जेवून वगैरे, गप्पा गिप्पा मारल्या आम्ही आता लोक, आणि आता झोपायची वेळ झाली तर करू आता आराम. आणि समूह आज दिवसभर मस्त झोपेल होती आहे ना.
समूह आज सकाळची दुपारपर्यंत छान झोप घेतली तिनं. दुपारपासून आतापर्यंत खेळली आणि आता डबल झोपली.
हा
काय म्हणली ती?
समूह
बापरे.
ऐकते का झोपात?
मग नका उठू नका उठू, झोपली आता, झोप लागली तिला.
तर चला मग आता थांबू इथं. धन्यवाद, बाय.
बाय.